KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
इटकळ जिल्हा परिषद शाळेत शिवजन्मोत्सव सोहळा विविध कार्यक्रमांनी साजरा. इटकळ प्रतिनिधी हैदर शेख. तुळजापूर तालुक्यातील इटकळ येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत शिवजयंतीनिमित्त भव्य मिरवणूक आणि विविध कार्यक्रमांनी साजरी करण्यात आली. सकाळी 9 वाजता विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ आणि शिक्षक वर्गांच्या उपस्थितीत गावातून प्रभात फेरी व शिवरायांची घोड्यावर बसून मिरवणूक काढण्यात आली. यात शिवरायांच्या, जिजाऊंच्या आणि मावळ्यांच्या वेशभूषेत विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. गावातील मुख्य चौकात मुलांनी बहारदार लेझिम नृत्य आणि शिवरायांच्या गीतावर नृत्य सादर करण्यात आले. मुलांनी छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, भारत माता की जय अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. गावकऱ्यांनी उत्स्फूर्तपणे कौतुक केले. यानंतर विद्यार्थ्यांची भाषणे आणि चित्रकला स्पर्धा घेण्यात आल्या. शिवजन्मानिमित्त प्रत्यक्ष बाळाला आणून शिवरायांचा पाळणा मुलींनी सादर केला. कार्यक्रमाच्या शेवटी शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा फटाक्यांच्या आतिषबाजीत विद्यार्थ्यांनी जीवन देखाव्यासह सादर केला. यावेळी गावातील शिवप्रेमी तरुण वर्ग, महिला आणि ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच साहेबराव क्षीरसागर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रवीण माशाळकर, पोलीस पाटील विनोद सलगरे, मुख्याध्यापक तानाजी गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य श्रीकृष्ण मुळे, राहुल बागडे, उपसरपंच फिरोज मुजावर, दयानंद गायकवाड, पत्रकार हैदर शेख, प्रताप शिंदे, धोंडीबा शिंदे, सूर्यकांत पांढरकर या मान्यवरांच्या उपस्थितीत आणि शुभ हस्ते हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील शिक्षक वृंद बालाजी कदम, नागेश स्वामी, सुधाकर कांबळे, संगीता घुगे, वैशाली देशमाने, जया भोसले आणि शाळा व्यवस्थापन समितीने परिश्रम घेतले. प्रस्तावना नागेश स्वामी, संयोजन सुधाकर कांबळे, सूत्रसंचालन बालाजी कदम, प्रास्ताविक व आभार मुख्याध्यापक तानाजी गायकवाड यांनी मानले.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.